तर नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, मी निखिल चौधरी कीर्तन गंगा या युट्यूब चॅनलच्या मार्फत आपल्या अकोले तालुक्यातील अगस्ती ऋषी या ठिकाणची पायी दिंडी पालखी आहे जी पंढरपूरला चालली, तिचे आपण लाईव्ह प्रेक्षेपण तुमच्यासाठी घेऊन येतोय स्पेशल.
बरं का चालू.
तर आपल्यासोबत अकोल्यातील काही वारकरी आहे, त्यांना आपण त्या आपले थोडेसे प्रश्न विचारायचं. तर माऊली रामकृष्ण हरी, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव कुंडलिक शंकर घोलप.
गाव?
ह ब हा कुंडलिक धुमळवाडी.
गाव काय तुमचं? आणि वय?
वय प- पंचावन्न.
बरं, तुमच्या पंचावन्न वयामध्ये तुमची किती वारी आहे आता?
हा, माझी बारी अं, दिंडी चालू झाल्यापासून आतापर्यंत वारी चालू आहे.
हो, किती वर्ष झाले असे?
थांबा. सोळा वर्ष.
सोळा वर्ष झाले. तर मग आता तुम्ही इतक्या दिवस सोळा वर्ष झाले वारी करताय, तुम्हाला वारीमध्ये काही असा अनुभव आलाय का जो तुम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकता?
वारीचं हे प्रतीक आहे ना दिंडे आणि बा आध्यात्मिक ज्ञानाबद्दल अ, साधू संतांनी अ, हिंदू धर्माचे एक अ, वळण घालून दिलेले आहे आणि हिंदू धर्माचं संरक्षण आहे. आणि महत्वाचं म्हणजे वारीला गेल्यानंतर त्याला पंधरा दिवस सर्व विसरून आणि मुलं बाळ प्रपंच हे सर्व विसरून भगवंताच्या नामामध्ये तल्लीन असतो.
तर आता तुम्ही सगळे वारीला आलेत, तर आता जवळपास मला सगळे शेतकरी दिसताय. आता पाऊस न सुरू झालेलाच आहे, पेरण्यांचा सीझन आहे, तर सगळं घरची काळजी सोडून तुम्ही वारीमध्ये सहभागी झाले यासाठी तर खरं तुमचे आभार आणि आभार मानले पाहिजे. तर अकोल्याच्या दिंडीत तुम्ही पंधरा वर्षापासून येत आहे, तुम्ही इतक्या लांब पायी चालता, बरेचसे तुमच्यापेक्षा वयस्कर माणसं आहेत यात, तर मग कोणाला काही त्रास काही?
अहो, हे नाम घेतल्यानंतर तुम्हाला त्रासच येत नाही, होत नाही. नामामध्ये एवढेच पावर आहे.
बरं, आजच्या काळातली जी नवीन पिढी आहे ही सोशल मीडियाकडे जरा वळते, हे आपलं धार्मिक कार्यांकडे एवढे वळत नाहीये, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हा. अहो, त्यांनी या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊन या दिंड्यांमध्ये आलं पाहिजे, आपल्या धर्माचं प्रतीक वाढवलं पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, या दिंड्यांमध्ये आल्यानंतर तुम्हाला आत्मिक समाधान भेटतं, वर्षाचं बॅटरी चार्जिंग होती शरीराची.
हो, तर मग आता तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाकडे काय मागणं मागणार आहे?
आणि चाल अहो, पांडुरंगाचं फक्त सुख मागायचं, बाकी काय मागायचं?
तर रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव काय?
सुनील निवृत्ती देशमुख,
हो, गाव सुगावचे.
सुगाव.
तर कितवं वर्ष आहे तुमचं वारीत?
साधारण दिंडी सुरू होऊन सोळा वर्षाला, आम्ही बारा वर्षाची वारी आहे, बारा वर्ष.
ते- तेवढंच आहे आमचं संघच आहे.
चालेल. तर मग आता तुम्ही इतक्या दिवस जाताय, तर तुम्हाला वारीत विठ्ठलाचा काही प्रसंग काही अनुभूती आली आहे का? किंवा तुम्ही इतकं जाताय, इतकं फिरताय, आता पायी पायी एवढ्या उन्हातान्हाचं सर्व लोक जाताय, तुमच्यापेक्षा वयस्कर लोक आहेत, तर कोणाला काही त्रास?
पांडुरंगाची निस्सीम भक्त आहे हा सगळा परिवार. वारी आली का सगळं सोडून फक्त वारी एक वारी बस.
बरं, आता किती दिवस झाले तुम्ही घरून निघाले, किती दिवस अजून किती दिवस लागणार आहे पोहोचायला?
त्याच्यामुळं साधारण नववा दिवस आहे आमचा घरून निघून, अजून आठ दिवसाचा प्रवास राहिला आमचा.
तर मग जेवणाचे काय, आता इतके वारकरी आहे, इतका मोठा सोहळा आहे, तर मग कोणाचे जेवणाचे हाल होत आहे का? एवढे वारकरी कोणाचे काही?
आमची अगस्ती माई अगस्ती पायी पालखी सोहळा आमचा जो आहे तो एकदम असं सुंदर असं नियोजन, मग ते अध्यक्ष असतील किंवा आमच्या देवस्थानचे सगळे विश्वस्त असतील किंवा पालखी पायी पायी पालखी सोहळ्याचे अध्यक्ष असतील आणि बाकीच्या त्यांना जो सहकार्य करणारा हा जो मित्रपरिवार आहे, एकदम छान असा सगळा हा मित्रपरिवार असल्यामुळं आमचा वारकरी एवढा समाधानी आहे का कुठलाही कुणाचंही काही घे- न घेता आमचा वारकरी सुगा अगस्तीवरून निघाला का पंढरपूरपर्यंत एक रुपयाची कुणाची काही वस्तू न घेता एकदम शंभर टक्के समाधानी आमचा वारकरी असतो.
हो, तसे अ, आता रोडने आम्ही बघतोय भरपूर दानशूर लोक आहेत जे अ, उपवास असल्या कारणाने केळे वाटताय, कोण चहा दूध अ, बिस्किट वाटतंय. तर मग अ, वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे जसं आरोग्याची सेवा बघतोय आम्ही भरपूर ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी इतक्या पालख्या जात आहेत, पण आपल्या इथल्या अगस्त्य ऋषी पालखी जी आहे आम्ही येताना बघितलं भरपूर पालख्या कॅप्चर पण केलंय. तर मग अ, ही आपली जी पालखी ही इतरांपेक्षा वेगळी दिसून येते कारण की हे शिस्तीचं पालन केलं जातं, याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
शिस्तीचं शिस्तीचं पालन जे तुम्ही म्हटलं ना, खऱ्या अर्थाने तुम्ही बोलले एकदम योग्य आहे. आमची जवळ सोळा वर्ष झाली आमची पा- पायी पालखी सोळा सुरू होऊन सर्व गुण संपन्न अशी आमची पाल- पालखी, सर्व गुण संपन्न.
हो, बरं, व्यवस्थित जात आहे रस्त्याने, सगळ्या नियमांचे पालन करताय, अ, प्रशासनाला सहकार्य करताय, हे पाहून खरंच खूप भारी वाटलं. धन्यवाद तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला बाईट दिल्याबद्दल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण. काय वय तुमचं?
उद्ध त्रेपन्न त्रेपन्न त्रेपन्न.
त्रेपन्न वय. वारी कितवी आहे?
वारी बारावी.
बारावी वारी.
बारा वर्ष.
तर तुम्ही इतक्या बारा वर्ष वारी करताय, तर अ, तुम्हाला काही अ, म्हणजे असं अनुभव आले असतील ना?
पांडुरंगाच्या नावानं अगस्ती पायी पालखी सोहळा एकदा निघाला तिथून तर अनेक अ, चांगले सगळे चांगलेच अनुभव, आनंदाची डोई आनंदाची तरंग, त्याप्रमाणे सर्व अतिशय बारा ऐंशी वर्षापासून तर अ, बारा वर्षापर्यंतचे पाच वर्षाचे वारकरी आमच्या दिंडीमध्ये सहभागी होतात. अतिशय शिस्तबद्ध वातावरणामध्ये आनंदाने हसत नाचत गात गात हा वारकरी अगस्तीचा पायी पुढे पुढे जातो. आणि अगस्तीच्या दिंडीचं वि- वैशिष्ट्य म्हणजे आम आमची आपली दिंडीची जाती तिथं स्वच्छता, वृक्षारोपण आणि अ, निसर्ग संवर्धन आणि त्याबद्दल नामाचा गजर करीत अतिशय आनंद होतात. आणि आमच्या अगस्ती ऋषी दिंडीमध्ये भरपूर तरुण अ, महाराज मंडळी असल्यामुळं अतिशय गाणं म्हणजे जे आपण म्हणतो गात जातात आणि त्याचा इतका आनंद असतो का जे हातपाय दुखणे किंवा हे जे असे क्रिया आहेत त्या संध्याकाळी अम, संपून जातात.
हो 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 बरोबर.
सगळं सुखदुःख विसरून वारकरी अगस्त्य पायपालखीत अतिशय आनंदाने नाचत गात जातो.
बरं, कुठंतरी आपल्या पालखीत तरी तरुणांचा सहभाग मला भरपूरपणे दिसला, पण इतर पालख्यांमध्ये नाही. आता आपल्या हे युट्यूब मार्फत भरपूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे, तर तुम्ही इतर नवीन पिढ्यांना ज्या य- आपल्या धर्माच्या कार्यामध्ये नाही येते, इतर भरकटल्या जात आहे, वाईट अं, मार्गे जात आहे, त्यांच्यापर्यंत तुमचा काय संदेश असेल?
आधी आनंदी कालातीपासून हा वारकरी संप्रदाय आहे आणि त्याचा म, अतिशय प्रसार प्रचार तुमच्यासारखे चॅनलवाले आणि करतात. आता आमच्या त्या आमच्या अगस्त्य ऋषी पायी दिंडीमध्ये पन्नास साठ अ, सगळी गुणी महाराज मंड महाराज मंडळी आहेत आणि त्यांच्यामुळं आम्ही बी त्यांच्याकडे पाहून आकर्षित झालो. आम्ही आमच्या अगस्त्य कारखान्याची जवळ पंधरा वीस जणांची टीम आहे. आम्ही दरवर्षी रजा टाकून या सोहळ्यात सहभागी होतो. त्यामुळे तरुणांनी पण इकडे यावं, हा आनंद घ्यावा, हा आनंद परत नाही.
बरोबर आहे. आता आम्ही बघितलं ऐंशी बरोबर आहे. आम्ही आता बघितलं ऐंशी वर्षाचे म्हातारे आजोबा आहे जे तरुणांना सोळा वर्षाच्या तरुणांना लाजवतील असा त्यांचा उत्साह आहे. मग या एवढी ताकद येते कुठून?
ह्या त्या नामा नामाची ताकद आहे, पा- पांडुरंगाच्या नामाची ताकद आहे. अ- दहा लाख लोक त्याच्या बिगर आमंत्रणाचे पंढरपुरामध्ये येतात. आपल्या अगस्ती पायी पा- पालखीमध्ये सुरुवातीला संख्या कमी होती, पण आता दिवसेंदिवस म्हणजे दरवर्षी ती संख्या वाढत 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 जाते. अम, पंढरपूरपर्यंत तर हजार हजार बाराशे लोकसंख्या तिथं होती, म्हणजे वारकरी तिथे येतात आणि अतिशय आनंदाने तीन दिवस तिथं अम, आनंद घेतात त्या नामघोषात, नामघोष करीत. तर अतिशय आमची दिंडी अगस्ती दिंडी अतिशय चांगली आहे, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आपल्याच तालुक्यातील अतिशय अ, हुशार आणि अ, कामांमध्ये महत्वाचं आहे. टीम सर्व बाई पालखी सोहळ्यामध्ये आपला पूर्ण दिवस अ, व्यस्त करून आपल्या वारकऱ्यांच्या अगस्तीबाई पालखी दिंडीच्या वतीने, यांच्या वतीने आपणा सर्वांचं आभार आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद. तर मंडळी, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी कीर्तन गंगा या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालू.
पुन्हा एकदा नवीन अपडेट घेऊन येत आहे आपल्यापर्यंत, तोपर्यंत आमच्या चॅनलला जोडले जा.
दोन.
Subscribe for more content.